नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बळीराजासाठी मोठी आनंदाची बातमी. शेतकरी बांधवांनो, भारताने खत उत्पादनात नवा विक्रम प्रस्तावित केला आहे. जानेवारी 2026मध्ये देशात तब्बल 15.76 लाख टन खताचे विक्रमी उत्पादन झाले आहे. एकाच महिन्यात झालेली ही आतापर्यंतची सर्वाधिक खत निर्मिती आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले महत्त्वाचे करार आणि खत कंपन्यांवर वेळेवर मिळणारे अनुदान यामुळेच आज आपला देश खत निर्मिती क्षेत्रात खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळेत आणि मुबलक प्रमाणात खत उपलब्ध होईल. तसेच कृषीपूरक उद्योगांना बळ मिळाल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेत स्थिरता येईल. खत उत्पादनातील ही आत्मनिर्भरता म्हणजे भारताच्या वाढत्या सामर्थ्याची खरी ओळख असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, खत उत्पादन आत्मनिर्भर भारत देशांतर्गत या ठिकाणी खत उत्पादनाने रचला नवा विक्रम. जानेवारी 2026मध्ये 15.76 लाख टन इतके सर्वाधिक मासिक उत्पन्न खत निर्मिती क्षेत्रातील भारताच्या वाढत्या क्षमतेची आणि आत्मनिर्भरतेचे हे प्रतीक आहे. बळीराजासाठी आता खतांची मुबलक साठा नेहमीच उपलब्ध राहणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.